सोलापूर न्यूज मध्ये स्वागत मान्य अध्यक्ष मोदय आपल्या सर्वांकरताच कालचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे कारण आय सी सी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पुन्हा एकदा भारताने आपलं वर्चस्व सिद्ध करत ही ट्रॉफी जिंकलेली आहे ही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची बाब आहे तर म्हणजे या निमित्ताने कर्णधार रोहित शर्मा असतील किंवा संघाचे प्रशिक्षक गौतम गंभीर असतील यांचं आपण सगळे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया कॅप्टन रोहित शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये या टीमने प्रचंड मेहनत केली आणि शेवटच्या सामन्यामध्ये जी कॅप्टन्सीने रोहित शर्मा खेळले आणि ज्या प्रकारे त्यांनी आपली नेहमीची स्टाईल बदलून मध्ये वेगाने मध्येच संथ अशा प्रकारे पिचवर टिकून शहात्तर धावा त्या ठिकाणी काढल्या आणि या शहात्तर धावाच खऱ्या अर्थानं या सामन्याच्या निर्णायक धावा होत्या आणि म्हणून खर तर त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो हा विजय म्हणजे असंख्य भारतीय क्रिकेट प्रेमींना एक अविस्मरणीय अशा प्रकारची भेट आपल्या संघाने दिली आहे या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये भारतीय संघामध्ये जे एक सांघिक भावना आपल्याला पाहायला मिळाली जे टीम स्पिरिट पाहायला मिळालं ते देखील अतिशय वाखाणण्यासारखं असं आहे आणि विशेष आनंद या करताय की चॅम्पियन्स ट्रॉफी सातत्याने आपल्याला हुलकावणी देत होती आणि मागच्या वेळेस एक शल्य देखील आपल्या मनामध्ये होत पण ते शल्य आपण या ठिकाणी काल पूर्ण करू शकलो आणि लागोपाठ दोन आय सी सी चॅम्पियनशिप एक मागच्या वर्षी आणि एक यावर्षी मागच्या वर्षी टी ट्वेंटीची यावर्षी फिफ्टी ओव्हर्सची अशा दोन्ही जिंकणारा भारत हा एकमेव देश या ठिकाणी झालेला आहे माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका